नमस्कार, Zee 24 तासच्या मुक्त चर्चा या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. मी प्रसाद काथे. आपल्यासोबत आज चर्चा करण्यासाठी आहेत मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष Milind Deora. मिलिंदजी, आपलं स्वागत. दक्षिण मुंबईचा मतदारसंघ हा तुमच्यासाठी तसा नवा नाही आहे, पण आव्हानात्मक आहे. असं असताना सुद्धा निवडणुकीच्या ऐन तोंडावर मुंबई काँग्रेसमध्ये बदल करायची गरज काय होती?
निवडणुकीचा एक महिन्या अगोदर राहुलजींनी मला हे रिस्पॉन्सिबिलिटी दिलं आणि माझं काम आहे की मुंबईमध्ये सर्व नेत्यांना, सर्व कार्यकर्त्यांना एकत्र करून, कारण आज 29 एप्रिलला निवडणुकी आहे. 29 एप्रिलपर्यंत युनिटी, डिसिप्लिन, पण खास करून 30 एप्रिल नंतर, कारण महाराष्ट्रामध्ये 6 महिन्यानंतर विधानसभाचं निवडणुकी पण आहे. तर माझं म्हणणं आहे की केवळ लोकसभा निवडणूकपर्यंत माझं काम, माझा जबाबदारी नाही आहे, मला फ्युचरमध्ये पण माझा रिस्पॉन्सिबिलिटी आहे. पण हो, माझ्यासाठी पण थोडंसं सरप्रायझिंग होतं की इलेक्शनचा 30 डेज अगोदर मला हे रिस्पॉन्सिबिलिटी, कारण मी स्वतः कॅन्डिडेट पण आहे दक्षिण मुंबईचा. पण मी सांगू इच्छितो की मुंबईमध्ये प्रत्येक कॅन्डिडेट्स, उर्मिलाताई नवीन कॅन्डिडेट आहे, प्रिया दत्त असू किंवा संजय निरुपम किंवा संजय दीना पाटील राष्ट्रवादीचं Congress कॅन्डिडेट किंवा एकनाथ गायकवाडजी, प्रत्येक कॅन्डिडेटमध्ये अनुभव आहे, एक्सपिरियन्स आहे, प्रत्येक मतदारसंघाचं जानकारी आहे. तर as individuals we will fight the election.
तुम्ही असं म्हणालात की डिसिप्लिन आणि युनिटी, शिस्त आणि एकवाक्यता, एकजूट या दोन गोष्टी गरजेच्या आहेत. आधी नव्हत्या का या?
होते, पण थोडंसं इम्प्रूव्ह करायचं आहे मला. प्रत्येक संघटनामध्ये आणि खास करून प्रत्येक राजकीय पक्षात किंवा एनी प्रायव्हेट ऑर्गनायझेशनमध्ये, आपल्या स्टुडिओमध्ये, आपल्या चॅनलमध्ये पण, आपल्या संघटनामध्ये पण थोडंसं मतभेद आणि डिफरन्सेस नेहमीच राहतात. पण एक लीडरचा काम आहे की कन्सेन्सस तयार करण्यासाठी. आणि माझं म्हणणं आहे की माझा मेन उद्देश, माझा मेन गोल आहे की Mumbai Congress आणि Congress पक्षामध्ये युनिटी आणि कन्सेन्सस तयार करायचं काम.
पण या सगळ्या प्रयत्नातून किती जागा मिळणार आहेत तुम्हाला?
सीट्स we cannot predict, आणि मी ह्या प्रेडिक्शनमध्ये आणि एक्झिट पोल्स किंवा ओपिनियन पोल्समध्ये मी अजिबात विश्वास नाही करतो. पण मोदीजींचा साठी जे लहर लोक म्हणतात किंवा पॉप्युलॅरिटी फक्त छोटे छोटे पॉकेट्समध्ये. आता मुंबई फॉर एक्झाम्पल, जर मुंबईमध्ये राहणारे सर्व सामान्य माणसांचा प्रश्न, इन्फ्लेशन किंवा गृहनिर्माणचा प्रश्न गेल्या 5 वर्षात झोपडपट्टीमध्ये राहणारे भाडेकरू असू, जुन्या इमारतीमध्ये राहणारे भाडेकरू असू किंवा मुंबईमध्ये BDD किंवा BIT चाळीमध्ये राहणारे भाडेकरू असू, त्या भाडेकरूंचा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना कायमची घरचा जे प्रश्न आहे, कारण हे Congress पार्टी नेहमी ह्या इश्यूवर झटत आली आहे. ह्या इश्यूजना सोडवण्यासाठी गेल्या 5 वर्षात मुंबईचे खासदार किंवा शिवसेना किंवा भाजपा किंवा केंद्र सरकार किंवा राज्य सरकार यांनी काय केलं? फक्त दोघांचा आपसी भांडणमध्ये लोक बिझी राहिलं, तर मुंबईकरांना काय मिळालं? तर I feel की मुंबई आणि राष्ट्रीय स्थळावर जे मूड आहे त्यामध्ये भरपूर अंतर आहे.
पण मग तुमच्याकडे काय अजेंडा आहे मुंबईच्यासाठी खास करून?
माझं म्हणणं आहे की मुंबईमध्ये राहणारे सर्वसामान्य माणसांसाठी सर्वात मोठा प्रश्न आणि समस्या गृहनिर्माणचा समस्या आहे. दक्षिण मुंबईचा मोठा प्रश्न आहे भाडेकरूंचा प्रश्न आहे, चाळीमध्ये राहणारे भाडेकरू आणि भाडेकरू लोकांच्या हक्कासाठी Congress पार्टी नेहमी झटत आली.
याच्यानंतर आपल्याला काही आणखीनही प्रश्न घ्यायचे आहेत आमच्या सहकाऱ्यांकडून.
दोन प्रश्न आहेत. एक तर Mumbai Congress म्हटलं की देवरा गट विरुद्ध कामत गट असा एक नेहमी नाव ऐकायला, गुरुदास कामत गट असा एक संघर्ष नेहमी आम्ही बघत आलेलो आहोत.
देवरा गट आणि
तर आता तर तुमचेच कार्यकर्ते सांगतात की कामत गटाचं काय आता खरं नाही किंवा त्यांचे जे समर्थक आहेत त्यांचं काय खरं नाही. आपण कसं सगळं बघता? आणि दुसरा प्रश्न की तुमच्याच कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की 2014 साली निवडणूक हरल्यानंतर Milind Deora कुठे दिसत नव्हते, ते थेट त्यांची उमेदवार म्हणून घोषणा झाल्यावर आम्हाला दिसले.
सर्वात आधी आजपासून एकच गट आहे, राहुल गांधी गट. पहिला पण सॉरी टू से, पण थोडा मीडियामध्ये थोडं जास्त तुम्ही अटेन्शन दो की गुरुदास कामतचा गट असो किंवा संजय निरुपम किंवा आम्ही सर्व एकत्र येऊन आज प्रत्येक Congress कार्यकर्ता मुंबईमध्ये किंवा पूर्ण देशात एकच लक्ष आहे, एकच गोल आहे की भाजपा आणि महाराष्ट्रामध्ये भाजपा शिवसेनाचे जे संधी साधू अलायन्स युती त्यांना एक्सपोज करण्याचं काम. मी थोडंसं माझं गेल्या 5 वर्षात 2014 पासून आजपर्यंत मी मीडियामध्ये इंटरव्ह्यूज कमी केले होते, पण आज पण मी सांगू इच्छितो आपल्याला की दक्षिण मुंबईमध्ये खास करून आपल्या लालबागचा पट्ट्या असू, शिवडी, काळा चौकी, घोडपदेव, गिरगाव, कोलाबा, अजून माझ्या ऑफिसमध्ये 100-200 लोक दर दिवशी येतो माझ्याकडे. ॲडमिशनचा समस्या असो किंवा गृहनिर्माणचा समस्या, अजून लोकांचं म्हणणं आहे की Milind Deora ह्या विभागाचे खासदार आहे. आणि त्याचं एक कारण आहे की गेल्या 5 वर्षात ज्या खासदारांनी मोदींच्या नावावर निवडून आलं. गेल्या 5 वर्षात त्यांनी दक्षिण मुंबईच्या मतदारांसाठी काय केलं होतं? एक काम मला सांगा. ट्रान्झिट कामचा काम आहे, आपल्या गिरणी कामगारांचा प्रश्न आहे, किती काम आहे दक्षिण मुंबईमध्ये? खासदाराचा फंड मला दिसत नाही कुठे पण. अजून हे शिवसेना आणि मनसे ह्यांचा कार्यकर्ता मला सांगतो की साहेब अजून आपल्या फंडाचं काम दिसतो मला एरियामध्ये. तर मी आपल्या विनंती करतो की आपण खासदारांना हे प्रश्न विचारा.
संजय निरुपम असं म्हणाले की मुंबई Congress मध्ये अनेकांसाठी ते काटा होते, अडथळा ठरत होते. हा रोख नेमका त्यांचा कुणावर होता? कारण नाराजी तर तुम्हीही व्यक्त केली होती की ते समन्वय पाळत नाहीत, आणि का त्यांना हटवलं, काय नेमक्या त्यांच्याबद्दलच्या तक्रारी होत्या?
मला मी खरं सांगतो, मला माहिती नाही की राहुलजींनी काय जी काय होत पण राहुलजींनी मला स्पष्ट सांगितलं की माझं एक्सपेक्टेशन आहे की पार्टीना युनाईट करून पुढे काम करायचं आणि मी पूर्ण प्रयत्न करणार आहे की संजय निरुपम असो किंवा बाकी नेता, मी सर्वजण एकत्र येऊन आम्ही काम करणार आहे.
पण मग तो काटा आता,
केवळ 29 एप्रिलपर्यंत नाही, 30 एप्रिल नंतर पण.
पण तो आता काटा दूर झालाय असं?
नाही, चांगलं आहे. मला काय त्यांनी सांगितलं त्या दिवशी भाषणमध्ये संजय निरुपमजींनी की मैं कांटों का ताज मिलिंद को पहना रहा हूँ, कुछ मुझे काटे नहीं दिखाई दे रहे.
याला जोडून एक प्रश्न विचारायचा आहे. त्या दिवशीच्या भाषणामध्ये तुम्ही असं म्हणला होतात की मुरलीजींनी 22 वर्ष अध्यक्षपद स्वीकारलं, मी काही एवढी वर्ष करू शकणार नाही. यामागे तुमची नेमकी भूमिका काय होती? तुम्हाला काय म्हणायचं होतं की आणखीन पुढे जाणार आहात का, तुम्हाला एवढे दिवस ठेवणार नाही?
माझं फक्त म्हणणं होतं की मुरलीभाई मुरलीभाई होतं आणि त्यावेळेस 1980 पासून 2002 पर्यंत इंदिराजी असो, त्यानंतर राजीव गांधीजी, त्यानंतर सोनिया गांधीजी, मुरलीभाईंना नेहमी प्रत्येक कार्यकर्त्यांचा आणि नेत्यांचा आणि दिल्ली लीडरचा पण त्यांना नेहमी प्रेम मिळालं. पण माझं गोल नाही आहे की मला 22 इयर्ससाठी हे काम करायचं. मला नक्की एक इलेक्शन सायकलपर्यंत मी काम करणार, कारण 6 महिन्यानंतर विधानसभाचं पण निवडणूक येणार. I don't have की एनी ॲम्बिशन की मला आता मी 27 इयर्स नंतर मी खासदार बनलो, त्यानंतर मी केंद्रात मंत्री झालो, आता मला हे मिळालं पाहिजे, ते मिळालं पाहिजे. माझं हे सत्तासाठी हे लालच अजिबात नाही आहे. तर Congress पक्षांनी आणि खास करून पक्षाचे नेते राहुल गांधीजींनी मला हे पोस्ट दिलं, कॉन्फिडन्स माझ्यावर आहेत आणि मी पूर्ण ताकद लावून हे काम करणार.
मिलिंदजी, राहुल गांधींनी एक मोठी लोकप्रिय घोषणा केलेली आहे की 72,000 रुपये गरिबांना. तर मला वाटतं त्यापेक्षाही एक अतिशय लोकप्रिय अशी घोषणा तुम्ही केलेली आहे की उत्तर मुंबईमध्ये उर्मिला मातोंडकर यांना उमेदवारी दिलेली आहे. तर उर्मिला मातोंडकर हे नाव जेव्हा की आम्ही पाहतो Congress मध्ये अनेक जण तिकिटासाठी इच्छुक असतात, लॉबिंग करत असतात, तर अशा वेळेला अचानक उत्तर मुंबईमध्ये उर्मिला मातोंडकर हे नाव कसं काय आलं आणि Congress मधले नेते किंवा कार्यकर्ते कमी पडलेत का भाजपच्या गोपाळ शेट्टींचा सामना करायला, की त्यामुळे सिने अभिनेत्रींची तुम्हाला मदत घ्यावी लागते?
पहिल्यांदा मी आपल्याला सांगू इच्छितो की उर्मिला मातोंडकरना मी ओळखतो. माझी पत्नी फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम, प्रोड्युसर आहे आणि उर्मिला आणि माझ्या पत्नीची जुने रिलेशनशिप आहे. पण उर्मिलाचं नाव संजय निरुपमनी रेकमेंड केलं होतं, कारण संजय निरुपमचा मतदारसंघ होता उत्तर मुंबई आणि संजय निरुपमनी स्पष्ट सांगितलं की मला शिफ्ट करायचं आहे. जेव्हा उर्मिलाजीशी संजय आणि माझं मीटिंग झालं होतं, मला माहिती नव्हतं की उर्मिलाचा विचारधारा, पॉलिटिकल विचारधारा इतकी स्ट्रॉंगली प्रो Congress माइंडेड आहे. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो, कॉन्फिडन्स मी आपल्याला देऊ शकतो की उर्मिलापेक्षा ती उर्मिलामध्ये इतकी जोश आहे आणि उत्साह आहे आणि कॉन्फिडन्स आहे Congress च्या विचारधारामध्ये, खूप कमी लोकांमध्ये ह्या विचारधारा आहे. तर जेव्हा उर्मिलानी मला सांगितलं आणि संजयजींना सांगितलं की मला Congress मध्ये, Congress च्या माध्यमातून मला काम करायचं आहे, समाजांसाठी मला काम करायचं आहे, त्यांना तिकीट असं नाही की त्यांनी सांगितलं की मी पार्टीमध्ये माझा प्रवेश होईल त्यानंतर मला तिकीट मिळायला पाहिजे. त्यांनी सांगितलं की I have no expectation, I want to work for Congress party. त्यानंतर राहुलजीने हे डिसिजन घेतलं की उत्तर मुंबईचा तिकीट आम्ही उर्मिला ताईंना मिळाला पाहिजे. आणि गेल्या 3 या 4 दिवसानंतर उर्मिलाचा प्रचार मला वाटतो, आणि तुम्ही पण मला सांगा, तुम्ही मीडिया पण मी कव्हर करतो, खूप जोराने त्यांनी काम सुरू केलं.
पण तुम्हाला वाटतं की उर्मिला मातोंडकर गोविंदा यांचा इतिहास पुन्हा एकदा स्थापित करू शकतील?
उर्मिलाना फक्त ग्लॅमर आणि स्टारचा दृष्टिकोन नको बघा. Urmila is a very good capable leader, very good capable organiser and very strongly believes in this ideology.
नाही, पण पक्षाला वाटतं का की उर्मिला जिंकणार आहे?
आणि मी आपल्याला गॅरंटी देतो की 23 मे नंतर जर उर्मिला निवडून येईल की नाही, उर्मिला Congress पक्षाच्या माध्यमातून उत्तर मुंबईच्या मतदानासाठी नक्की काम करणार.
मिलिंदजी, तुम्ही मगाशी म्हणालात की शिवसेनानी बीजेपीनी पुनर्विकासासाठी काही कामं केली नाही, पण जर तुम्ही उद्या खासदार निवडून आलात तर तुम्ही तुमच्याकडे BIT चाळी आणि BTT चाळींसाठी काय योजना आहे, तुम्ही काय कराल त्यांच्यासाठी?
माझं म्हणणं आहे की मुंबईमध्ये सर्वसामान्य माणसांना कायमची घर मिळायला पाहिजे, हे माझ्या मागणी आहे.
मी जेव्हा खासदार होतो, मी तेव्हा मागच्या मुख्यमंत्री अशोक चव्हाणजी ना मी विनंती केलं होतं की भाडेकरूंना 225 स्क्वेअर फूटपासून 300 स्क्वेअर फूट चटाई क्षेत्र जागा देण्याचं काम हे Congress पक्षाने केलं होतं. Of course I have to ask this question की गेल्या 5 वर्षात शिवसेना आणि भाजपाने काय केलं? मराठी माणूस, मराठी माणूस, मराठी माणूस, पण काय मराठी माणसांसाठी काय केलं त्यांनी? आणि गिरणी कामगारांचा प्रश्नाबद्दल मी सांगू इच्छितो की हे लोक स्वतःच बिल्डर बनलं. म्हणजे आज कोहिनूर मिल कोणी विकत घेतलं होतं? एल्फिन्स्टन आणि ज्युपिटर मिल कोणी विकत घेतलं होतं? शिवसेना आणि भाजपचा माजी मुख्यमंत्री किंवा आमदार. तर हे लोक स्वतःच बिल्डर बनले असून त्यांनी हा गिरणीच्या जमिनी घेऊन त्यामधून स्वतःचाच फायदा करून घेतलाय. हे लोक नेहमी म्हणतात की मराठी माणूसाठी आम्ही हे करणार, गिरणी कामगारांसाठी, पण माझं म्हणणं आहे की शिवसेना आणि भाजपा गिरणी कामगारांसाठी आणि भाडोत्यांसाठी मदत करण्याऐवजी त्यांचा पाठीत सुरा खुपसलाय.
आता या मराठीच्या मुद्द्यावर तुम्ही इतके अधिकृत आणि ठामपणे बोलतायत, एक प्रश्न राजकीय आहे. मुंबई काँग्रेसचा चेहरा हा मराठी नाही आहे, तो बऱ्यापैकी हिंदी भाषिकच चेहरा राहिला आहे. आत्ताच्या घडीला पर्यायी कुठला मराठी चेहरा नव्हता का की निवडणुकीच्या तोंडावर तरी किमान?
मी मराठी चेहरा आहे. बघा, हे मराठी चेहरा संजय निरुपम असो किंवा कृपाशंकर, काम कोणी केलं? हे चेहऱ्यामध्ये की मी मराठीमध्ये, मी शुद्ध मराठी बोलतो की नाही, एक इश्यू आहे. हे भावनात्मक मुद्दे, कारण मराठी माणसं मुंबईमध्ये राहणे, मराठी माणसं आम्ही थोडं भावनिक आहोत की मराठी चेहरा दिला पाहिजे. पण काम कोणी केलं? शिवसेना नक्की म्हणतात की मराठी माणूस, मराठी माणूस, पण त्यांनी केलं काय मराठी माणसांसाठी? तुम्ही एक काम सांगा मला गेल्या 5 वर्षात, एक काम सांगा. स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांनी मोदीजींचा लोकप्रियतेचा फायदा उठवला, सत्ता स्थापन केली आणि मोदीजींचा लोकप्रियतेला उतरती कळा लागल्याबरोबर त्यांच्या विरोधात बोलू लागली. सॉरी,
लोकसभा निवडणुकीत सुद्धा आपल्यासमोर अरविंद सावंत यांचंच आव्हान होतं आणि ते नवीनच चेहरा होता तसा अरविंद सावंत, आणि त्यांनी तुमचा पराभव केला आणि आता तोच चेहरा परत आपल्यासमोर उभा राहिलाय निवडणुकीसाठी.
अजून नवीन चेहरा आहे.
तर
अजून दक्षिण मुंबईसाठी अरविंद सावंत नवीन चेहरा आहे, कारण अजून लोकांना माहितच नाही की अरविंद सावंत खासदार होता ह्या विभागात. लास्ट टाइम मोदीजींचा वेव होता आणि मलबार हिल, गुजराती, मारवाडी ह्या लोकांनी पण मोदीजींचा नावावर शिवसेनाला, अरविंद सावंतजींना मत दिलं. शिवडी मनसेचा कार्यकर्ता असो, मनसेचा फॉलोअर्स, शिवसेनाचा कार्यकर्ता आणि मराठी माणसांनी पण अरविंद सावंतजींनी ज्या मोदीजींच्या नावावर वोट दिलं. पण ह्या वेळेस 2000 आज आणि 2014मध्ये भरपूर अंतर आहे.
मग यावेळेला गुजराती आणि मारवाडी लोक काय करणार आहेत मुंबईतले?
I don't know, पण त्यांचं बिझनेस कम्युनिटी आहे. बिझनेस कम्युनिटी नोटबंदी झाल्याबद्दल, GST झाल्यानंतर खूप दुखी आहे लोक. ह्यांचं पण म्हणणं आहे आम्हाला परिवर्तन पाहिजे.
पण खास करून अरविंद सावंतजी माझा म्हणजे चांगला माणूस आहे, काय पर्सनल काय प्रॉब्लेम नाही, म्हणजे माझा मित्र पण आहे. अरविंद सावंत जेव्हा मोहन रावलेजी खासदार होतो, आणि कारण परिसीमनचा अगोदर मी 2004 पासून 2009 पर्यंत दक्षिण मुंबई आणि दक्षिण मध्य मुंबईत दोन कन्स्टिट्युन्सी होतं, परिसीमन नंतर एकच झालं. मोहन रावलेजी पार्लमेंटमध्ये पण चांगलं बोलत होतं आणि गलीमध्ये पण त्यांचं काम होतं. मी स्वतः बघितलं. 2009 नंतर जेव्हा कन्स्टिट्युन्सी वाढलं, अरविंद सावंतजींचा प्रॉब्लेम काय आहे की त्या दिवशी त्यांनी कुठे मीडियामध्ये सांगितलं की मी जिम्नेजियम म्हणून, म्हणजे अरविंद सावंतचा खासदारचा काम जिम्नेजियमचा काम आहे. मी खरंच ऑनेस्टली विचारतो, काल अरविंद सावंतजींचं कॅम्पेन सुरू झालं होतं मुंबई देवी मंदिरच्या बाहेर. त्यांनी मीडिया बांधवांना सांगितलं की त्यांनी विचारलं की मोदीबद्दल आपला काय म्हणणं आहे, त्यांनी सांगितलं मी चौकीदार आहे. तीच अरविंद सावंत लास्ट इयर सांगितलं चौकीदार चोर आहे, आज अरविंद सावंत म्हणतात की मी चौकीदार आहे.
पण दोन गोष्टी आहेत. एक तुलना होते की मोदीजी आणि राहुल गांधी, तर नेतृत्वाच्या बाबतीत जी तुलना होते, तुम्ही राहुल गांधींचे जवळचे मित्र आहात, तर मोदीजी नेते आहेत, पण तुम्ही फार जवळ असता साधारण एक दिसतं, कारण तुम्ही एका पिढीचे आहात.
मित्र नाही, राहुलजी माझे नेते आहे असं
तर ते आव्हान कसं पेलू शकतील का? कारण लोकांना थोडी साशंकता आहे एक. आणि दुसरं की महाराष्ट्रामध्ये तुमचे विरोधी पक्ष नेते भाजपचा प्रचार करतायत, अनेक ठिकाणी तुम्हाला उमेदवार बदलावे लागले, तर हा घोळ जो संघटनेत घातलेला आहे त्यावरून नुकसान होईल Congress चं असं तुम्हाला वाटत नाही का?
मला नाही वाटत. मला वाटतो की बघा, पब्लिकमध्ये खूप राग आहे आणि पब्लिकमध्ये सर्वांचं म्हणणं आहे, पब्लिक बघा, पब्लिकनं हे पर्सनॅलिटीजचा इश्यूवर वोट करत नाही, म्हणजे स्वतःचा एक्सपिरियन्स आहे. मी नेहमी इश्यूजवर जास्त फोकस करतो की मंदिर किंवा मस्जिद असू एक वेगळं इश्यू आहे, पण शिक्षण आणि आरोग्य ह्याच्यावर पण आम्हाला लक्ष द्यायला पाहिजे. कोण देशभक्ती आहे, कोण देशद्रोही आहे, पण रोजगारबद्दल पण तुम्ही बोला ना.
आम्हाला असं माहिती आहे की Milind Deoraंना ज्या वेळेला तणावमुक्ती हवी असते तेव्हा ते गिटार वाजवतात. 23 मे नंतर तुम्हाला गिटार वाजवायची वेळ मिळणार आहे?
आजपासून विधानसभा इलेक्शनपर्यंत मी गिटार लॉक केला कपाटात, कारण आता बघा हे 29 एप्रिलपर्यंत एक शॉर्ट टर्म चॅलेंज आहे, पण मेन चॅलेंज विधानसभाचा इलेक्शन. आणि मी राहुलजींना पण सांगितलं, स्पष्ट सांगितलं की मला हे जबाबदारी 1 month before election you have given me, पण real work will start after 30th of April. आणि आज पण मी सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं की real work will start after 30th of April.
धन्यवाद.
Thank you.
या चर्चेत आपण सहभागी झालात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
ही चर्चा होती मुंबई Congress चे अध्यक्ष Milind Deora आणि दक्षिण मुंबईतले Congress चे उमेदवार Milind Deora यांच्याबरोबर एकत्रितरित्या. आपण ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.